नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस शिकणार आहोत. टीईटी एक्झाममध्ये तुम्हाला फिक्स याच्यावरती प्रश्न विचारला जातो. एकदम इझी असा टॉपिक आहे. याचे काही रूल्स आहेत. तुम्हाला टेन्स, बारा टेन्सेस, त्याचे फॉर्म्युले पाठ हवेत, तुम्ही इझिली एक मार्क मिळवू शकतात. तर आधी आपण समजून घेऊ what is active voice. बघा, when the subject of the sentence does the action, जेव्हा वाक्याचा सब्जेक्ट हा ऍक्शन करतो, कृती करतो, क्रिया करतो, the sentence is in active voice, तेव्हा आपण म्हणतो की वाक्य हे ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे. एक्झाम्पल बघा, Ram wrote a letter. या ठिकाणी राम हा सब्जेक्ट आहे आणि त्याने लिहिण्याची ऍक्शन केलेली आहे, त्याच्यामुळे हे जे काही सेंटेन्स आहे हे ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे. Ram is the doer of the action. Ram हा ऍक्शन करत आहे म्हणून त्याला आपण ऍक्शन करणारा किंवा डुअर ऑफ the action असं म्हणतो. आशा करतो तुम्हाला समजलं असेल. पुढे आपण बघूया पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे काय. बघा, when the subject receive the action. आता काय होतं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, जो काय ऑब्जेक्ट असतो तो महत्त्वाचा असतो पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आणि जो काही सब्जेक्ट असतो त्याच्यावरती ऍक्शन होत असते. सब्जेक्ट हा ऍक्शन रिसिव्ह करत असतो. जो काही ऑब्जेक्ट असतो तो पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सब्जेक्ट बनत असतो, तेव्हा आपण सेंटेन्स पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आहे असं म्हणतो. आता बघा, आपल्याला एक्झाम्पल दिलं होतं राम. पुन्हा एकदा आपण त्या आधीचं एक्झाम्पल बघूया. एक्झाम्पल दिलं होतं Ram wrote a letter आणि मग याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना आपल्याला त्या ठिकाणी बदल करायचा असतो. त्याचं जे काही बेसिक स्ट्रक्चर आहे ते सुद्धा आपल्याला बघायचंय. बघा, आपल्याला ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये दिलेलं होतं Ram wrote a letter. आता आपण बोललो की पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बघा, ऍक्टिव्ह व्हॉइसचा जो काही ऑब्जेक्ट असतो तो पॅसिव्ह व्हॉइसचा सब्जेक्ट बनत असतो. मग अ लेटर हा आपला पॅसिव्ह व्हॉइसचा होणार सब्जेक्ट. ओके, अ लेटर. त्याच्यानंतर बघा, इथे रोट आहे, व्ही टू आहे, सिम्पल पास्ट टेन्स आहे, त्याच्यामुळे पॅसिव्ह व्हॉइस करताना वॉज वर पैकी एक म्हणजे वॉज आपण घेणार. अ लेटर वॉज. त्याच्यानंतर बघा, जे काही रोट आहे याचं व्ही थ्री, क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं नेहमी पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, तर ते आहे written. A letter was written. त्याच्यानंतर ऍड करायचा बाय आणि जो काही सब्जेक्ट आहे तो लिहायचा. मग हे झालं आपलं correct passive voice, a letter was written by Ram.
Letter was written by Ram. आता बघा, व्हॉइस व्हॉइस म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस यांचं एक जनरल स्ट्रक्चर कसं असतं बघा. ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आधी सब्जेक्ट असतो, त्याच्यानंतर व्हर्ब असतं, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट असतं. आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये हा जो काही ऑब्जेक्ट आहे तो वाक्याचा सब्जेक्ट बनतो. म्हणजे या ठिकाणी आधी आपण सुरुवातीला सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट घेतो, ऑब्जेक्ट नंतर आपण बी व्हर्ब घेतो, त्याच्यानंतर आपण पास्ट पार्टिसिपल क्रियापदाचं तिसरं रूप घेतो, त्याच्यानंतर आपण बाय ऍड करतो आणि वाक्यातला सब्जेक्ट आपण त्या ठिकाणी लिहितो. आता याच्यामध्ये प्रोनाऊन मध्ये सुद्धा काही चेंजेस होत असतात, त्याचं चार्ट सुद्धा आपण बघणार आहोत. तर काही रूल्स आहेत, ते रूल्स आपण या ठिकाणी बघूया, जेणेकरून हा जो काही टॉपिक आहे तुम्हाला इझी त्या ठिकाणी सॉल्व्ह करता येईल. तर एक मिनिट मित्रांनो, बघा, येस, रूल्स फॉर कन्व्हर्जन. जेव्हा आपण ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करतो त्याचे काही नियम असतात. पहिला नियम आहे बघा, object of the active subject of passive. हे मी तुम्हाला सांगितलं की जे ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये जो काही ऑब्जेक्ट असतो तो पॅसिव्ह व्हॉइसचा सब्जेक्ट बनत असतो. हा आहे पहिला रूल. दुसरा रूल आहे बघा, use of correct form of be verb. जे काही बी व्हर्ब आहे त्याचा बरोबर उपयोग आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करायचा आहे. मग बी व्हर्ब कुठले कुठले आहेत? तर is, am, are, was, were, been, being हे आहेत be verb. According to tense आपल्याला त्यांचा पॅसिव्ह व्हॉइसमध्ये उपयोग करायचा आहे. तर हे आपण दोन नियम बघितले. त्याच्यानंतर पुढे तिसरा नियम असं म्हणतो की ऍक्टिव्ह व्हॉइस मधलं जे काही मेन व्हर्ब असेल, व्ही वन असेल, तो पॅसिव्ह व्हॉइसमध्ये पास्ट पार्टिसिपल म्हणजे व्ही थ्री बनेल. पुढे बघा, add by before the doer subject in active. By add करायचा, जो काही सब्जेक्ट असेल ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये तो आता पॅसिव्ह व्हॉइसमध्ये शेवटी येणार, त्या सब्जेक्टच्या आधी बाय ऍड करायचा. तर फक्त हे चार रूल तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर आपण टेन्सेसनुसार स्ट्रक्चर बघणार आहोत ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हचं, ते लक्षात ठेवायचं. आणि मग तुम्हाला कशाही प्रकारचा जरी प्रश्न एक्झाममध्ये आला तरी मग तुम्ही इझिली तो सॉल्व्ह करू शकता. आता प्रोनाऊन काय काय चेंज होतात बघा. जर ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आय असेल तर त्याचं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये मी होतं. वी जर ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये असेल तर त्याचं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये अज होतं. यूचं यूच राहतं, हीचं हिम होतं, शीचं हर होतं आणि देचं देम होतं. हे आपल्याला प्रोनाऊन चेंज करावा लागतो ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करत असताना.
त्यानंतर आता आपण बघू सिम्पल प्रेझेंट टेन्स याचं ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये स्ट्रक्चर कसं असतं. बघा, सब्जेक्ट प्लस व्ही वन, त्याला एस एस आणि ऑब्जेक्ट. याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना आपण आधी घेणार ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर घेणार be verb, is, am, are पैकी एक, त्याच्यानंतर आपण पास्ट पार्टिसिपल म्हणजे व्ही थ्री फॉर्म, त्याच्यानंतर बाय घेणार आणि त्याच्यानंतर आपण घेणार सब्जेक्ट. प्रॅक्टिससाठी एक्झाम्पल बघूया. आपल्याला एक्झाम्पल दिलंय She writes a letter. बघा, शी आहे वाक्यामध्ये सब्जेक्ट, राईट्स आहे वर्ब आणि अ लेटर आहे ऑब्जेक्ट. ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये सेंटेन्स दिले, पॅसिव्ह व्हॉइस करायचे. सगळ्यात आधी टेन्स ओळखायचा आणि त्या टेन्सच्या स्ट्रक्चरनुसार पॅसिव्ह व्हॉइस करायचं. आता सगळ्यात आधी आपल्याला ऑब्जेक्ट घ्यायचं. ऑब्जेक्ट आहे अ लेटर. त्याच्यानंतर बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, त्याच्यामुळे ॲम is R पैकी एक घ्यायचं. मग इथे येणार is, a letter is. जे काही राईट राईट आहे हे आहे व्ही वन, याचं व्ही थ्री पास्ट पार्टिसिपल होतं रिटन, म्हणून इथे येणार रिटन. मग बघा, लेटर is written, त्याच्यानंतर ऍड करायचा बाय आणि आपला जो काही सब्जेक्ट होता शी, हे जे काही प्रोनाऊन आहे ते पॅसिव्हमध्ये चेंज होणार, शीचं होणार हर. हे झालं आपलं correct passive voice, letter is written by her. आशा करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला समजलं असेल. त्याच्यानंतर आपण अजून काही एक्झाम्पल घेऊयात. बघा, The teacher explains the lesson. मग याचं पॅसिव्ह व्हॉइस करायचंय. The lesson हा जो काही ऑब्जेक्ट होता ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये तो पॅसिव्ह व्हॉइसचा सब्जेक्ट बनेल. त्याच्यानंतर is, the lesson is explain. बघा, हे जे काही व्ही वन आहे त्याचं व्ही थ्री होणार एक्सप्लेन्ड, ईडी लागणार. A lesson is explained by the teacher. हे झालं करेक्ट पॅसिव्ह व्हॉइस. त्याच्यानंतर हे जे काही एक एक्झाम्पल आहे हे तुम्हाला स्वतःला सॉल्व्ह करण्यासाठी दिलेले. व्हिडिओ पॉज करा आणि एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा किंवा कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही याची आन्सर त्या ठिकाणी पाठवू शकता. आता जो काही पुढचा टेन्स आहे त्याचं स्ट्रक्चर आपण बघूया. पुढे आहे बघा present continuous tense. Active voice मध्ये याचं स्ट्रक्चर असतं subject plus am is are plus V one plus I N G plus object. याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना पुन्हा एकदा ऑब्जेक्ट आधी घ्यायचं, त्याच्यानंतर ॲम is R घ्यायचं, त्याच्यानंतर बीइंग घ्यायचं. बघा, जेव्हा ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये जेव्हा V one plus I N G असतं तेव्हा आपण पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बीइंग घेत असतो, त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, त्याच्यानंतर बाय आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट. बघा, पॅसिव्ह व्हॉइस करताना नेहमी क्रियापदाचं तिसरं रूपच येणार आणि नेहमी ऑब्जेक्ट सुरुवातीला येणार आणि सब्जेक्ट वाक्याच्या शेवटी येणार. बघा, प्रॅक्टिससाठी एक एक्झाम्पल आपल्याला सांगितलेलं आहे, They are watching a movie. Active voice मधलं एक्झाम्पल आहे, आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस करायचं आहे. मग बघा, अ मूवी हे जे काही ऑब्जेक्ट होतं ऍक्टिव्हचं ते पॅसिव्हचं झालं subject. A movie is Being, a movie is being watch V one होतं, त्याचं व्ही थ्री आहे watched E D. A movie is being watched by, बघा दे हे जे काही प्रोनाऊन आहे ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये त्याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना होणार देम. आपला आन्सर असेल a movie is being watched by them. अजून एक एक्झाम्पल आपण बघूया. बघा दुसरं example, I am reading a story. बघा आपलं ऑब्जेक्ट आहे अ स्टोरी, त्याच्यानंतर आपण घेणार इज, त्याच्यानंतर घेणार बिंग. रीडचं व्ही थ्री होतं read. A movie is being read by, आयचं होतं मी. तर हे असेल आपलं answer, a story is being read by me. तिसरं तुम्हाला स्वतःला सॉल्व्ह करायचं, व्हिडिओ पॉज करा, त्याचं पॅसिव्ह व्हॉइस बनवण्याचा प्रयत्न करा, कमेंटमध्ये अँसर लिहा. त्याच्यानंतर आपण बघूया पुढचा टेन्स, त्याचं ऍक्टिव्ह व्हॉइस मधलं स्ट्रक्चर. पुढचा टेन्स आहे बघा प्रेझेंट परफेक्ट. याचं ऍक्टिव्ह व्हॉइस मधलं स्ट्रक्चर असतं subject plus have has plus V three plus object. Passive voice करताना आपण ऑब्जेक्ट आधी घेणार, त्याच्यानंतर have has, या ठिकाणी आपण बीन ऍड करणार, V three plus by plus subject हे ऍज it is राहणार. एक्झाम्पल दिले बघा, he has completed the work. मग आपलं ऑब्जेक्ट जे आहे the work हे आपण आधी घेणार, त्याच्यानंतर घेणार हॅज, त्याच्यानंतर घेणार बीन, त्याच्यानंतर कम्प्लीटचं V three completed. The work has been completed by हीच होणार हिम. मग ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये हे जे काही ही प्रोनाऊन आहे त्याचं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये होणार हिम. आपलं पॅसिव्ह व्हॉइस झालं बघा, the work has been completed by him. त्याच्यानंतर आपण पुढे अजून एक एक्झाम्पल बघूया, she has written a story. याचं पॅसिव्ह व्हॉइस करा, अ स्टोरी आपलं आहे ऑब्जेक्ट, अ स्टोरी, त्याच्यानंतर has, a story has been written हे व्ही थ्री बाय हर, शीचं होणार her. A story has been written by her. हे झालं आपलं ॲक्युरेट पॅसिव्ह व्हॉइस. एक एक्झाम्पल तुम्हाला प्रॅक्टिससाठी घरी सॉल्व्ह करायचंय, they have completed the project, याचं तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस करायचं आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला समजलं असेल. पुढचा टेन्स आपण बघूया सिंपल पास्ट. ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये त्याचं स्ट्रक्चर असतं subject plus V two plus object. Passive voice करताना आधी ऑब्जेक्ट घेणार, त्याच्यानंतर वॉज वर, त्याच्यानंतर बाकी as it is, V three plus by plus subject. Example दिले बघा, Shyam killed a snake. Passive voice करा, अ स्नेक आहे ऑब्जेक्ट, ओके, अ स्नेक. आता बघा जे काही बीचं रूप आहे ते वॉज किंवा वर पैकी एक घ्यायचं. स्नेक आहे म्हणून वॉज येणार, सिंग्युलर आहे बघा, स्नेक कसं आहे सिंग्युलर एक वचन, म्हणून आपण घेणार वॉज. अ स्नेक वॉज. आता बघा या ठिकाणी जे किल्ड आहे ते किल्ड आपल्याला ऍज it is घ्यायचं म्हणजे V three. A snake was killed Actually kill हे व्ही वन आहे, त्याचं व्ही थ्री आहे killed. A snake was killed by Shyam. हे झालं आपलं passive voice. A snake was killed by Shyam. त्याच्यानंतर पुढे आपण बघूया अजून एक एक्झाम्पल प्रॅक्टिससाठी. She wrote a letter. मग बघा, a letter was written by her. A letter was written by her हे आपलं असेल ॲक्युरेट पॅसिव्ह व्हॉइस. मग आपला फॉर्म्युला काय होता? ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर वॉज वर पैकी एक, त्याच्यानंतर V three plus by plus subject. A letter was written by her. एक एक्झाम्पल तुम्हाला स्वतः व्हिडिओ पॉज करून सॉल्व्ह करायचं आहे. एक्झाम्पल आहे they played a cricket yesterday. They played a cricket yesterday. याचं तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं टेन्स आपण बघूया, past continuous tense. Active voice मध्ये फॉर्म्युला असतो subject plus was were plus V one plus I N G plus object. याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना आधी ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर वॉज वर, त्याच्यानंतर बिंग. मी तुम्हाला म्हणालो होतो जेव्हा ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये V one plus I N G असेल, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बिंग घ्यायचं, बाकीचं structure as it is, V three plus by plus subject. Example दिले बघा, she was singing a song. आपला ऑब्जेक्ट आहे अ सॉन्ग. त्याच्यानंतर बघा बीचं व्हर्ब आपण घेणार वॉज, अ सॉन्ग वॉज, त्याच्यानंतर आपण घेणार being, a song was being. Sing आहे व्ही वन, याचं व्ही थ्री आहे sung, a song was being sung. त्याच्यानंतर आपण घेणार बाय आणि शीचं चेंज होणार हरमध्ये, a song was being sung by her. हे झालं त्याचं ॲक्युरेट पॅसिव्ह व्हॉइस. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया past perfect tense. Active voice मध्ये फॉर्म्युला असतो subject plus had plus V three plus object. Passive voice करताना ऑब्जेक्ट आधी घेतलं, त्याच्यानंतर हॅड घेतलं, बीन ऍड केला, बाकीचं structure as it is. Sentence दिले they had finish the homework. बघा आपला ऑब्जेक्ट आहे the homework, the homework, त्याच्यानंतर बघा had been, the homework had been finish V three आहे फिनिश्ड बाय आणि देचं आहे देम. हे झालं आपलं passive voice, the homework had been finished by them. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया पुढचा टेन्स आहे simple future tense. Active voice मध्ये फॉर्म्युला आहे subject plus shall will plus V one plus object. Passive voice करताना ऑब्जेक्ट आधी, त्याच्यानंतर शाल will be add करायचा, बाकीचं structure as it is. Sentence दिलंय I will read the book. बघा ऑब्जेक्ट आहे the book, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर read V three, the book will be read. आयचं change होऊन होणार मी. बघा आय जे काही दिलेलं आहे आपल्याला ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये त्याचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये होणार मी. मग आपला आन्सर असेल the book will be read by me. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया. पुढचा टेन्स आहे future perfect tense. Active voice मध्ये फॉर्म्युला आहे subject plus will have plus V three plus object. Passive voice करताना ऑब्जेक्ट आधी घेतला, त्याच्यानंतर will have घेतला, इथे बीन ऍड करायचा, त्याच्यानंतर बाकी structure as it is. Sentence दिले she will have completed the project. बघा आपला ऑब्जेक्ट आहे the project, त्याच्यानंतर बघा the project will have, त्याच्यानंतर घ्यायचं been, the project will have been completed, the project will have been completed by शीचं होणार हर. बघा आपला फॉर्म्युला, आधी आपण घेतलं ऑब्जेक्ट the project, त्याच्यानंतर will have bin, बघा will have bin, त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप व्ही थ्री कम्प्लिटेड, त्याच्यानंतर बाय आणि शीचं या ठिकाणी होणार हर. अशा पद्धतीने आपण फ्युचर परफेक्टचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं ते बघितलं. त्याच्यानंतर आपण पुढचा टेन्स बघूया. आता इतकेच टेन्स आहेत ज्याचा आपण काय करत असतो, पॅसिव्ह व्हॉइस करत असतो. आता काही स्पेशल केसेस असतात त्या आपल्याला बघायचे. पहिली केस आहे बघा, जर ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये सब्जेक्ट त्याच्यानंतर मॉडल ऑक्झिलरी दिली असेल, व्ही वन दिलं असेल आणि ऑब्जेक्ट दिलं असेल, त्याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना आपण काय करायचं, आधी ऑब्जेक्ट घ्यायचं, त्याच्यानंतर जे मॉडेल दिलंय तेच मॉडेल घ्यायचं, त्याच्यानंतर बी ऍड करायचा, त्याच्यानंतर व्ही थ्री घ्यायचं, त्याच्यानंतर बाय घ्यायचं आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा. एक्झाम्पल बघूया. बघा you must obey the rules. आता या वाक्यामध्ये the rules object आहे म्हणून ते सुरुवातीला घ्या the rules, त्याच्यानंतर मॉडेल घ्या जे आपलं वाक्यात आलंय द, त्याच्यानंतर बी घ्या the rules must be, त्याच्यानंतर हे व्ही वन आहे ओबे, याचं व्ही थ्री घ्या obeyed, the rules must be obeyed by यूचं यूच राहणार. ओके, हे झालं आपलं पॅसिव्ह व्हॉइस. बघा आधी ऑब्जेक्ट घेतलं the rules, त्याच्यानंतर मॉडेल मस्ट, त्याच्यानंतर आपण बी ऍड केला, त्याच्यानंतर व्ही थ्री, त्याच्यानंतर बाय आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट. आता जी काही दुसरी स्पेशल केस आहे ती आपण बघूया. जर ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असेल, आज्ञार्थी वाक्य असेल आणि त्याच्यामध्ये जर पॉझिटिव्ह कमांड असेल तर त्याचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं बघा. बघा ओपन the door ही तुम्हाला कमांड दिलेली आहे, कमांड पॉझिटिव्ह आहे. त्याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना सगळ्यात आधी लेट घ्यायचं, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट घ्यायचं, त्याच्यानंतर बी घ्यायचं आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं. मग बघा let the door be opened, ओपनला लागणार ईडी, हे झालं व्ही थ्री. आलं लक्षात? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स जर असेल तर पॅसिव्ह व्हॉइस करताना वाक्याची सुरुवात लेटने करायची, त्याच्यानंतर घ्यायचं ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर घ्यायचं बी आणि त्याच्यानंतर घ्यायचं व्ही थ्री. आता जर निगेटिव्ह कमांड असेल तर कसं करायचं बघा. या ठिकाणी निगेटिव्ह कमांड आहे don't waste water. अशा वेळेस जे काही त्या ठिकाणी दिलेलं आहे तुम्हाला ते आधी घ्यायचं, जे काही तुमचं हेल्पिंग वर्ब असेल. मग इथे आपण डोंट घेतलं, त्याच्यानंतर मग लेट, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर बी आणि त्याच्यानंतर व्ही थ्री अशी असेल वाक्याची रचना इम्पेरेटिव्ह सेंटेन्स निगेटिव्ह कमांडचं पॅसिव्ह व्हॉइस करताना. मग आपण सॉल्व्ह करूया. Don't waste water याचं पॅसिव्ह व्हॉइस होणार बघा, don't let, object आहे वॉटर, don't let water, त्याच्यानंतर बी आणि क्रियापदाचं तिसरं रूप wasted. Don't let water be wasted हे झालं आपलं ॲक्युरेट पॅसिव्ह व्हॉइस. अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं हा टॉपिक बघितला, जो आपल्या टीईटी एक्झाममध्ये एक मार्कासाठी विचारला जातो. मी आशा करतो तुम्हाला टॉपिक समजला असेल. अजूनही याच्यामध्ये जर काही डाऊट असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. लवकरच भेटूया पुन्हा एकदा अशा एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.